शेतकरी अनुदान, शेतकरी अनुदान.
ठिबक आणि तुषार सिंचनचे दोन वर्षांचं थकीत अनुदान त्वरित देण्यात यावं, पीक विम्याची रक्कम तात्काळ मिळावी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, सोयाबीन कापूस पिकाचं दोन हजार तेवीस वर्षातील शासनानं घोषित केलेलं अनुदान तात्काळ देण्यात यावं यांसह विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज धुळे शहर परिसरातून क्रांती दिनाचा औचित्य साधत आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी लहू भरत पाटील, कंचनपूर माझं गाव. मी एक शेतकरी आहे आणि आज आपण इथं धुळे येथे जिल्हा स्तरावर जमलो आहोत. आज जो शेतकरी स्वाभिमानी संघटनेच्या वतीने जनसंघर्ष आक्रोश मोर्चा जो काढला आहे, मोर्चा काढण्याचं एक हे आहे की जे शेतकरीवर जो शेतकरी बीतली, कारण की शेतकऱ्यावर सरकारने शासनाने शेतकऱ्यांना एक घोषणा केली होती, मागेल त्याला ठिबक, आणि त्या अंग अनुषंगाने शेतकऱ्यांनी ठिबकी केलंय. पण अशी परिस्थिती झाली, दोन वर्षापासून शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं नाही ठिबकचं. ठिबकचं असेल तसेच सरसकट पीक आपलं काय म्हणतात कर्जमाफी मिळाली नाहीये. म्हणून इथं आपण आज शेतकरी सर्व जिल्ह्याचे शिंदखेडा तालुका असेल, शिरपूर असेल, सर्वच तालुक्यातले सर्व इथं जमलेलं आहे. आणि शासनाला एक विनंती आहे, सरसकट कर्जमाफी द्यावी, तसेच ठिबकचं अनुदान, कारण की शेतकरी एवढा अडचणीत आहे. शेतकऱ्याने सावकाराकडून कर्ज असेल, बँकेचं कर्ज असेल, असं सर्व कर्ज घेऊन ते ठिबक केलेलं आहे. म्हणून शासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर शासनाने ठिबकचं असेल, पीक कर्ज सरसकट शेतकऱ्यांना एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी निवेदन देखील देण्यात आलं. दरम्यान या मोर्चा प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.